रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आणि त्याचा साथीदार यांच्याकडून चोरीच्या चार मोटरसायकली जप्त करत मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. एक इसम चोरीची बिना नंबर प्लेट असलेली HF deluxe motorcycle विक्री करण्यासाठी गोदावरी नदीवरील श्री रामदास स्वामी पूल, टाकळी रोड, नाशिक येथे येणार आहे, अशी माहिती मिळाल्याने गोदावरी लॉनच्या पुढे टाकळी रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा लावून सौरभ रामा सातोटे यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 25,000 रुपये किमतीची काळ्या रंगाची, त्यावर सिल्वर आणि निळ्या रंगाचे पट्टे असलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. तसेच आरोपीने दिलेल्या कबुलीवरून 40,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर, तसेच 20,000 रुपये किमतीची HF deluxe, तसेच 20,000 किमतीची एक विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल, अशा प्रकारे आरोपीने दिलेल्या कबुलीवरून चार मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आणि त्याच्या ताब्यातून 1,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सौरभ सातोटे, सागर सदावर्ते यांना उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णे, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय साना, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, सुनील अहिरे, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.